बघा एकदम मस्त, थोडं सुकेपर्यंत.
ते दिवसातून एक तास बघायचा.
नमस्कार, आज आपण पाटवडी थापटवडी असं बोलतात ती बघणार आहोत. तशी जवळपास कोथिंबीरवडच्या वडीजवळच जाते, पण ही आमच्या कोकणामध्ये पाटवडी म्हणतात त्याला. थापटवडी, थापून करतो म्हणून थापटवडी. त्याच्यासाठी लसूण घेतले, थोडासा अद्रक आणि दोन
ये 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 वाला
मिरच्या. तिखट टाकायचं आहे आपल्याला, मिरची जास्त आवडत असेल तर एखादी जास्त घेतली हरकत नाही.
ऐसा है क्या?
आणि ही कोथिंबीर,
ये डिजाइन जास्त तुमचा असेल
हे आपल्याला थोडं बारीक करायचं.
बरं
एकदा आपण कोथिंबीर वडी पण बघूया. आता सध्या पाटवडी. याचं काय आहे, काही भाजी नसेल या चांगल्या पंधरा दिवस आठ दिवस तर चांगल्या राहतात फ्रीजमध्ये. भाजी नसेल काय नसेल, थोड्या काढल्या तळल्या, सकाळी नाश्त्याला पण छान. चटणी केली तर हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. चिंच भिजत घातली आहे, त्याचा असा कोळ करून घ्यायचा.
अरे जो उन्होंने जो किया ना उसने गलतियाँ वगैरह सब लाके इधर मार दिया
सांगते ना, जवळजवळ कोथिंबीर वडीसारखी. आणि गूळ, गूळ अगदी थोडं, ज्यांना नाही जास्त आवडायला थोडा घेतला चालेल, पण आमच्याकडे हे असं
हाँ नहीं वैसा नहीं गलतियाँ मतलब अभी उन्होंने उनके जो पीपीटी में सीखा ना वो इधर जाके हम लोग को बताते ये ऐसा करो ऐसा
आणि थोडं गोड आंबट तिखट अशी असेल तर छान लागते, कारण कोथिंबीर बरोबर हे सगळे आंबट गोड.
मतलब अभी आप जाके आए तो आप फिर इधर आके हमको बोलेंगे।
हे आपलं आता बारीक करून झाले. कोथिंबीर, आलं, लसूण हे असं अगदीच जास्त करायची गरज नाही. आपलं चिंच गुळाचं आणि एक मोठा कांदा घेतलाय आणि ही थोडी कोथिंबीर बारीक करून वरून टाकायला. हे आपलं थोडं जिरं फोडणीला लागेल तिखट. चला आता आपण बनवायला घेऊया.
करायच्या आधी हे असं ट्रे घ्यायचा आणि ट्रेला तेल लावून ठेवायचं, म्हणजे कसं आपलं झालं की त्याच्यावरती काढता येईल, म्हणून पूर्वतयारी. ह्याला तेल लावून घ्यायचं. चला आपण करायला घेऊया. बघा हा टोप आहे, ह्या टोपभर मी पीठ घेतले, ह्या टोपभर पीठ घेतले मी मुद्दाम दाखवायला. आणि ह्या टोपभर पाणी घ्यायचं आहे आपल्याला, जेवढं पीठ तेवढं पाणी. पाणी थोडंसं जास्त असलं चांगलं आहे, असं काही नाही, पण ह्या मापाला, कारण हेच माप कोणाला कळत नाही म्हणून ते दाखवायचं. बाकी आपलं कोथिंबीर बिथिंबीर सगळ्याचं प्रमाण कमी जास्त झालं चालेल. पुन्हा टोप आता खाली करून मी त्याच टोपामध्ये पाणी घेतले. तर गॅस लावूया. गॅस लावूया. टोप तापलं आपलं, तेल घालूया. तेल दोन चमचे टाका. तेलाचंही काही प्रमाण नाही, कारण नंतर आपण ते तळणार ते तेल आहेच, हे फक्त उकळायला सरसरीत जावं म्हणून आणि आपला कांदा वगैरे फ्राय व्हावा म्हणून. त्यानंतर जिरं घालूया. तेल तापलं, चांगलं पाव चमचा जिरं घ्या. जिरं झालं, कांदा घ्या. आतमध्ये कांद्यासहित बघा.
होते का उंच. कांदा आपला थोडासा ब्राऊन झाला, थोडासा, अगदीच करपवायचा पण नाही, थोडा ब्राऊन झाला. हळद तिखट टाका, हळद घातली चांगली, छोटा चमचा एक टाका, तिखट घातलं. आता तुम्ही मिरच्या किती घातल्या त्याप्रमाणे तिखट घाला. आता मी दोन मिरच्या घेतल्या. वडी आहे, कोणाला अशी हे थापटवडी चांगली झणझणीत आवडते, याचा झणझणीत रस्सा पण होतो. आपण एकदा बघूया. याच वड्या करायच्या, काही भाजी नाहीये, वडी घरात आहे का आमचा कोकणी मसाला तयारच असतो. आता हे टाकूया. आलं लसूण, आलं थोडं कमीच घ्यायचं, लसूण घ्यायची, आलं लसूण आणि कोथिंबीर. आणि मी बोलले ना तुम्हाला, आपला याला काही जास्त परतवायची वगैरे गरज नाही, टाकायचं आहे फक्त. आपल्या त्या टोपभराचं पाणी, तो टोप आहे बस. बाकी हे पाणी हे सगळं आपण थोडं ठेवून हे मिक्सरचं भांडं वगैरे मिक्स करायला पाणी घेतले त्याच टोपातलं, हे त्याच टोपातलं पाणी ठेवलेलं आहे. हे पाणी ओतते मी राहिलेलं. यात आपलं आता चिंच गुळाचं पाणी ते सगळं टाकायचं. चिंच गुळाचं पाणी झालं. आता मीठ, मीठ पाण्याच्या अंदाजाने घाला.
पाण्याच्या नाही, आपण नंतर त्याच्यात पीठ घालणार आहोत, त्या अंदाजाने घाला. झालं, एक उकळी आली, बस झालं आपलं सगळं शिजलं. आता आपलं पाणी उकळतंय. आता गॅस कमी करायचा आणि टोपात काढलेलं पीठ आता हळूहळू त्याच्या सोडताना फक्त हलवत राहायचं, त्याच्या गुठळ्या होतील म्हणून हलवत राहायचं. हीच प्रोसेस फक्त आहे. गॅस कमी केलाय आपले उकळत्या पाण्याला आणि आता हे घालायचं. हे बघा, हे हलवत राहायचं, काही टेन्शन नाही घ्यायचं. हे हे बघा, असा गोळा होत होतं तरी पण जे असं गोळा झालेलं पीठ थोडं थोडं असं काविलत्याने हे करायचं. आणि आपण थोडी कोथिंबीर ठेवली वरून घालायला, ती या स्टेजला घालायची. हे बघा, दिसतंय ना तुम्हाला कसं घट्ट होते तो. आता गॅस बंद करा आणि याला थोडी वाफ घ्या. सगळं काय घट्ट वगैरे असेल ते असं मोडून घ्यायचं. तुम्हाला काय तीळ वगैरे हवे आहेत हवेत आपण ते कोथिंबीर वडीत टाकतो तीळ वगैरे. हे आपल्याला जेवणासाठी नाश्त्यासाठी पाटवडी बनवतो आम्ही. आम्ही असा याचा रस्सा करतो आणि जी थोडी फ्राय करतो, डाळ भात, असं आमचं ते जेवण असतं.
रस्सा पण छान येतो मस्त. आता गरम गरम हे आपण काढायचं. आपण ट्रेला लावलेलं ना तेल, हे तर ह्या ट्रेमध्ये आपण काढूया. थोडा वेळ ताट झाकण ठेवूया, जरा वाफ घेऊ द्या. मस्त हलवून घ्यायचं. असं ट्रे नसेल ताटात घेतलं तरी चालतं. वाटीनी पण थापू शकता, तेल हाताला लावू शकता. हा आता उजेड येतो ना, ते असं थोडं रुंद करते आणि मग हाताने थोडं तेल लावून थापून घेऊया. कोथिंबीर वडी कशी जाड जाड थापतो ना, हे तसं पातळ करायचं.
किंवा येडा झालास ना, मी ठेवणार नाही घरात तुला. तू वेडा झालास ना, तुला घरात नाही ठेवणार.
असं छान थापत घ्यायचं.
आई काम करते, रडू नको.
बघा एकदम मस्त.
कलर करून ते दिवसातून एक तास बघायचा.
थोडं सुकेपर्यंत
पाच दिवसातून तीन तास तरी तो.
लेबल करा.
सारखं सारखं नाही बघायचं.
असं सगळं पूर्ण सेट करायचं. थोडी पातळच ठेवायची, कोथिंबीर वडीसारखी जाड जाड नाही. बघूया आपण एकदा ती सुद्धा बघूया.
हे असं आपण घ्यायचं. थोडं थंड झालं की आपण त्याच्या वड्या पाडायच्या. हाताने पूर्ण लेवल करून घ्यायची. कावील त्याने काय आहे आपल्याला अंदाज येत नाही असं असं मला तरी नाही, मला मला हातानेच कळतं की कुठ कुठे कसं पातळ आहे. असं मस्त थंड करत ठेवूया. छान मोठा टोप आहे, थोडे मोठा ट्रे आहे, सॉरी. मस्त वड्या आपण घेऊया. हे बघा, हे आपलं पूर्ण थंड झालंय. तर आपण वडी पाडूया. हे साईडच्या बाजूला करूया. बाकी ह्या आपल्याला कशा केवढ्या आकाराच्या हव्या तेवढ्या पाडल्यात तरी चालते. चला असं पुन्हा हे साईडचं काढूया, म्हणजे आकारात येतील. नंतर एवढा आकार ठीक आहे. ते काय आहे ना साईडचं साईडचं काढूया म्हणजे आपल्याला काविलता. हे बघ ही साईज, हे बघ ही साईज जास्त जाड नाही, कोथिंबीर वड्या थोड्या जाड करायच्या. अशा तळायच्या. हे हे साईडचे हे सांबारात टाकायचे. सगळ्या अशा फ्रीजमध्ये ठेवा, फ्रीजमध्ये ठेवा अगदी आठ दिवस, हप्त्यातून दोन तीन वेळा खाल. या सगळ्या हे बघा वडी दिसते ना कशी आहे जाडीला वगैरे. या पातळ कशा तळायला पण छान, दोन्ही बाजूनी छान तळल्या जातात. तळताना तुम्हाला वेगळं काय हवं असेल तर आपलं पाणीपुरी करताना, इमलीची चटणी करताना ती सुद्धा त्याच्यावरती लावून असं फ्राय केलं ना नाश्त्याला तर छान वाटतं. आणि हे बाकी वरण भात करा, आमटी भात करा आणि हे घ्या. एक काही भाजी नाही तर ह्या दोन चार तळा मस्तपैकी, नाही तर नाश्त्याला खा. आणि बाकी ह्या अशा किंवा ज्या आपल्या अशा निघाल्यात ना त्या सारात टाकायच्या मस्त. त्या अशा आपल्या वड्या. कशी वाटली माझी व्हिडिओ, कशी वाटली माझी पाटवडी थापटवडी? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.